महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक यांनीकडे जो परिपत्रक आहे, तो दिनांक 20 नोव्हेंबर 2025 ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, स्टुडंट पोर्टलवरील डेटा पडताळणी करून फॉरवर्ड करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सन 2025 या शैक्षणिक वर्षापासून संच मान्यता UDISE plus प्रणालीमधील मुख्याध्यापकांनी नमूद माहितीच्या आधारे केली जाणार आहे. UDISE plus प्रणालीवर मुख्याध्यापक लॉग इन मधून विद्यार्थी माहिती भरण्यास आलेली आहे. सदर विद्यार्थ्याची माहिती संच मान्यकरिता विचारात घेतली जाते. या माहितीचे प्रमाणीकरण व सत्यता पडताळणीची जबाबदारी हे केंद्रप्रमुख गट शिक्षणाधिकारी यांची आहे. याकरता पुढील प्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. हे सर्व जे परिपत्रक काढलेले आहे बघा 20 नोव्हेंबर 2025 ला, हे सर्व परिपत्रक मी सोप्या भाषेत या ठिकाणी तुम्हाला समजून सांगणार आहे. राज्यातील सर्व शाळांची एकाच वेळी पट पडताळणी होणार आहे संच मान्यतेकरता. संच मान्यता 2025-26 साठी राज्यातील सर्व शाळांची एकाच वेळी पट पडताळणी होणार आहे. शासन परिपत्रक दिनांक 20 नोव्हेंबर 2025, जो महाराष्ट्र शासनानं शिक्षण संचालनालय यांनी काढलेलं परिपत्रक आहे, तो दिनांक 20 नोव्हेंबर 2025 शासन परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने महत्वाचा आदेश जारी करत राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती व त्यांची पोर्टलवरील नोंद यांची व्यापक पडताळणी होणार आहे. बघा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याची उपस्थिती आणि त्यांची पोर्टलवरील नोंद म्हणजे स्टुडंट पोर्टलवरील नोंद याची व्यापक पडताळणी या ठिकाणी होणार आहे. पडताळणीचे कारण काय? बघा, पडताळणी करण्याचे कारण काय? गेल्या काही वर्षापासून अनेक शाळांमधून पोर्टलवर दाखवलेली विद्यार्थी संख्या, प्रत्यक्ष वर्गात उपस्थित विद्यार्थी संख्या या दोन्हीमध्ये मोठा फरक असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यामुळे बनावट विद्यार्थी दाखवणे, शाळांना मिळणाऱ्या अनुदानात गैरव्यवहार, शिक्षकांची अनावश्यक पदे वाढवणे, शासनाचा आर्थिक तोटा. आता पुढे काय होणार तर पहा, शालेय पोर्टलवरील डेटा पडताळणीसाठी तिन्ही स्तरावर तपासणी केली जाणार आहे. मग पहिलं स्तर असणार आहे शाळा स्तर. मुख्याध्यापक, वर्ग शिक्षकांनी सर्व माहिती पुन्हा तपासून चुकीची नोंदी दुरुस्त करणे, अनुपस्थिती किंवा शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांची नोंद अद्ययावत करणे. 2, गट शिक्षणाधिकारी स्तर. शाळांना केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी भेट देऊन प्रत्यक्ष उपस्थिती, विद्यार्थ्यांची पडताळणी व हजेरी पोर्टलवर डेटा तुलना आवश्यक तेथे निर्देश व दुरुस्ती करणार. 3, राज्यस्तरावर एकाच वेळी विशेष तपासणी होणार आहे. बघा, विशेष पथक अचानक शाळांना भेट देऊन प्रत्यक्ष उपस्थितीची पडताळणी, पोर्टलवरील डेटाशी मेळ तपासणार आहेत आणि जर चुकीची माहिती भरलेली असल्यास संबंधित मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यावर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. दाखल नसलेले विद्यार्थ्याचे नाव पोर्टलवर टाकल्यास गंभीर गुन्हा मानला जाणार आहे. चुकीची नोंद दिसतात तात्काळ दुरुस्ती करणे बंधनकारक आहे. आणि हे सर्व प्रोसेस गट शिक्षणाधिकाऱ्याद्वारे अंतिम पडताळणी दिनांक 15 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश आहेत.
अशा प्रकारचा जो महाराष्ट्र शासनाचा जो परिपत्रक काढलेला आहे, त्याचं या ठिकाणी सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. म्हणजेच आता सर्व शाळांची या ठिकाणी पडताळणी होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.